चंद्रपूर मूल मार्गावरील चिचपल्ली गावाजवळ मंगळवारी दुपारी दोन एसटी बसची समोरासमोर धडक झाल्याने अपघात झाला. या अपघातामध्ये दोन्ही बसचे चालक व वाहक जखमी झाले असून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दोन्ही बसमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले आहे. जखमींना प्राथमिक उपचारासाठी चिचपल्ली येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. चंद्रपूर एसटी बस दुपारी मूलकडे निघाली तर मूलकडून येणारी बस चंद्रपूरकडे जात होती. दरम्यान या दोन्ही बसची चंद्रपूर मूल मार्गावरील चिचपल्ली गावाजवळ समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन्ही बसचा समोरचा भाग क्षतिग्रस्त झाला. यावेळी एसटीमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न केले. त्यानंतर या मार्गावरील अपघातग्रस्त दोन्ही एसटी बस बाजूला करत या मार्गावरील वाहतूक कोंडी सुरळीत करण्यात आली. या अपघातामध्ये दोन्ही बसचे चालक व वाहक जखमी झाले असून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर दोन्ही बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांच्यावर उपचार करून त्यांना सोडण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.